मंडळी रामकृष्ण हरी. लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होत आहे आणि त्या संबंधित जे काही गाणी रचना आपण जे काही आपण गात असतो, वाजवत असतो आणि त्या रचना आपल्याला हार्मोनियमवरती वाजवून जर म्हणायला आल्या तर खूप आनंद होईल. म्हणून आज कोकणातील बुवा श्री भगवान लोकरे यांची एक रचना आहे, त्यांनी गायलेली, तुला डोईवर घेईन प्रेमे नाचवीत आणि देवा गजानना तुझला छान मखरात बसवीन, असे शब्द असलेले या रचनेचे नोटेशन आपल्यासमोर मी प्रस्तुत करत आहे. तीन ओळीमध्ये नोटेशन असणार आहे. तीन ओळीला तीन क्रमांक दिलेले असणार आहेत, पहिली ओळ, दुसरी ओळ, तिसरी ओळ. आणि त्याच पद्धतीने पुढे जे चार अंतरे असणार आहेत त्याच्या पुढे त्या त्या नंबरप्रमाणे त्या त्या ओळी त्या नोटेशनप्रमाणे तुम्हाला म्हणायचे आहेत. तर पाहूया पहिली नोटेशन, पहिली ओळ. याच्यामध्ये सा रे म प ध सा सा ध प म रे सा. सुरुवात करूया. काळी दोनमध्ये वाजवते मी आज. कोमल दैवत ध ध प प ध प म म सा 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 रे म म प ध प. ही पहिली ओळ आहे. ध ध प प ध प म म सा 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 रे म म प ध प. दुसरी ओळ म प ध सा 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 रे ग रे सा ध ध प प ध प म म. परत एकदा ऐका दुसरी ओळ म प ध सा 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 रे ग रे सा ध ध प प ध प म म. ही झाली ध्रुपद, दोन ओळी आणि दोन क्रमांक दिले आपण यांना. आता तिसरी ओळ पहा. सा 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 रे सा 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 नि सा ध. आता इथे शुद्ध दैवत, शुद्ध निषाद वापरलेला आहे. परत पहा सा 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 रे सा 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 नि सा ध. ही तिसरी ओळ आहे. परत पहिली ओळ येणार ध ध प प ध प म म सा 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 रे म म प ध प म प ध सा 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 रे ग रे सा ध ध प प ध प म म. मी तुम्हाला आता गाण्याचे शब्द देतोय आणि त्या पद्धतीने आणि नंबरप्रमाणे त्या त्या ओळी त्या त्या नोटेशनप्रमाणे तुम्हाला बसवायचे आहे. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून करा आणि ही जर तुम्हाला पद्धत आवडत असेल तर त्याच पद्धतीने तुम्हाला पुढचे नोटेशन मी देणार आहे. तर ते कमेंट्स करून सांगा मला की क्रमांक देऊन मोजक्याच ओळीचं नोटेशन बाकीच्या अभंगाला कशा म्हणून कशा वाजवायच्या आणि कशा म्हणायच्या. ही पद्धत आवडली तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.